नमस्कार मित्रांनो, माझे नाव सुहास पाटील, मुक्काम पोस्ट विरोडे बुद्रुक, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. हा माझा माणिक चमनचा प्लॉट आहे. याची आज विरळणी करून झालेली आहे. आज 17वा दिवस आहे. हा कुंभार सरांच्या मार्गदर्शनाखालील प्लॉट आहे. त्याची परिस्थिती बघू शकता आपण, खूप छान घड आहेत. पूर्ण एप्रिलचं हे मार्गदर्शन कुंभार सरांचं होतं. अशा प्रकारे हे घड आहेत. भरपूर म्हणजे भरपूर माल निघालेला आहे ह्याला, हे बघू शकता तुम्ही. सध्या प्लॉटची खूप छान कंडिशन आहे. ह्याला आपण 11व्या दिवशी प्लॅनोफिक्सचा हात घेतला होता आणि विशेष म्हणजे तो सायंकाळच्या वेळी घेतला होता, 6च्या नंतर. त्याचे खूप छान रिझल्ट मिळालेले आहेत आपल्याला प्लॅनोफिक्सचे. हां, त्या अशा प्रकारे प्लॉट आहे, माल आहे, भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात माल आहे. आणि प्लॉटची सध्या वरील कंडिशन खूप छान आहे, पण जमिनीची अवस्था बघितली तर अशी परिस्थिती आहे. सध्या आज 14वा दिवस आहे. ट्रॅक्टर जाणेसुद्धा खूप मुश्किल झालं आहे. अशा परिस्थितीतसुद्धा बागेनं माल भरपूर दिला आहे. ह्याचं एकमेव कारण यश ॲग्रो कुंभार सरांचं मार्गदर्शन आणि आपली मेहनत, त्यामुळे प्लॉट सध्या ह्या परिस्थितीत आहे. आपण बघू शकता झाडावरती माल जवळजवळ 60 एक घड आहेत. खूप छान प्लॉट डेव्हलप झालेला आहे अशा प्रकारे. त्यामुळे कुंभार सरांचे खूप खूप आभार. धन्यवाद.